नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत असालच. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज हा धडा शिकलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत वजाबाकी. आता वजाबाकी म्हणजे काय? वजाबाकी म्हणजे वजाबाकी म्हणजे कमी करणे किंवा बेरजेच्या विरुद्ध क्रिया करणे. आता आपण बेरीज पाहिली, बेरजेमध्ये आपण काय केलं, संख्या एकमेकांमध्ये मिळवल्या आणि बेरीज केली. मग वजाबाकी म्हणजे काय? संख्या कमी करणे, त्या बेरजेच्या विरुद्ध क्रिया करणे म्हणजे वजाबाकी. ओके, R S एज्युकेशनचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला फॉलो करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची सगळी क्रिया जी तुमची कन्सेप्ट आहे ती पूर्ण क्लिअर होईल. ओके, चला मग सुरू करायचं वजाबाकीला. तर आता पाहणार आहोत आपण एक अंकी वजाबाकी. चला आता बघू आपण एक अंकी वजाबाकी कशी करायची. ओके, बेरीज शिकताना पण आपण एक अंकी बेरजेपासूनच सुरुवात केलेली आहे, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीने बेरीज कशी करायची हे आपण शिकलो आहोत. तसंच आपल्याला एक अंकी वजाबाकी वेगवेगळ्या पद्धतीने कशी करायची ते शिकूया. सुरू करायचं मग, चला. पहिलं दिलेलं आहे सात वजा एक, सात वजा एक. आता वजाबाकी करताना कोणकोणत्या पद्धतींचा वापर करायचा? एक लाईन देऊन पण तुम्ही वजाबाकी करू शकता. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, वर जी संख्या दिलेली आहे ती मोठी संख्या असते, ते ती जी संख्या आहे तेवढ्या लाईन आपल्याला इथं द्यायच्या आहेत. किती लाईन दिल्या आपण? सात लाईन दिल्या. आता वरच्या संख्येतून खालची संख्या वजा करायची, बरोबर? मग सात मधून एक वजा करायचा आपल्याला, मग एकच लाईन आपली कट होणार, बरोबर? मग राहिले किती? एक दोन तीन चार पाच सहा. किती लाईन राहिल्या? सहा. ओके, ही एक पद्धत आहे ज्या पद्धतीचा वापर करून आपण वजाबाकी करू शकतो. एकदम बेसिक लेवलनं शिकवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेणेकरून कुठल्याही विद्यार्थ्याला अडचणी येणार नाही. ओके, त्यानंतर दुसरं उदाहरण. आता दुसरं उदाहरण उदाहरण आहे आठ मधून मधून आपल्याला दोन वजा करायचे, बरोबर? तर दोनच्या पुढं आठ येईपर्यंत आपण मोजू शकतो. बघा, दोनच्या पुढं आठ येईपर्यंत मोजायचे आपल्याला. तीन चार पाच सहा सात आणि आठ. दोनच्या पुढं आपल्याला आठ येईपर्यंत मोजायचे. तीन चार पाच सहा सात आणि आठ. किती झाली बोटं हातांची? सहा झाली. म्हणजे वजाबाकी किती झाली मग? सहा झाली, बरोबर? येते लक्षात? कन्फ्यूज व्हायचं नाही, वेगवेगळ्या पद्धतीचा प्रयत्न करायचा. ओके, आता तिसरं, आता इथं आपल्याला आठमधून सहा वजा करायचे. इथं कसं करणार? इथं इथं आपण ला लाईनीचा वापर केलेला आहे. इथं या दोनच्या पुढं आठ येईपर्यंत हातांच्या बोटांचा वापर केलेला आहे. इथं आपण आठमधून सहा वजा करण्यासाठी आठच्या पुढं सहा, आठच्या पुढं आठ, सॉरी सहाच्या पुढं आठ येईपर्यंत पण अंक मोजू शकतो. सहाच्या पुढं आठ येईपर्यंत सात आणि आठ म्हणजे किती झाले? वजाबाकी केली आपण, उत्तर आलेलं आहे दोन. ओके, समजते? आता तिसरं, आठमधून आपल्याला चार वजा करायचे, बरोबर? इथं एक वेगळी पद्धत आपण वापर करूया. आठमधून इथं आपल्याला चार वजा करायचे, तर आपण हातांची आठ बोटं घेतली, त्याच्यातून आपल्याला चार कमी करायचे आहेत. वजा म्हणजे कमी करणे, हे तीन आणि हे एक, किती कमी केले आपण? चार कमी केले, मग राहिले किती? चार. ओके, ही पण एक वेगळी पद्धत आहे. म्हणजे उत्तर येईल आपल्याला इथं चार. ओके, आता इथं पाचमधून पाच गेले, इथं वजा सगळ्यात सोपं आहे. त्या संख्येतून जर तीच संख्या वजा केली, त्या संख्येतून जर तीच संख्या वजा केली तर उत्तर शून्य येतं. ओके, आपण हातांच्या बोटांचा पण जर वापर केला तर पाच, पाचमधून पाच वजा केले शून्यच राहिलं. किंवा लाईनचा जरी वापर केला आपण, एक दोन तीन चार पाच, ही पाच लाईन दिलेली आहे, त्यातून ह्या आपण पाच वजा केल्या, कमी केल्या म्हणजे कट केल्या, मग राहिले इथं कुठल्या किती लाईन राहिलेत का? नाही राहिल्या, म्हणजे उत्तर काय येईल? शून्य येईल. ओके, कन्फ्यूज व्हायचं नाही. जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचा वापर करून त्या पद्धतीच्या साहाय्याने तुम्ही भरपूर सराव करा, म्हणजे तुम्हाला पटापट नंतर तोंडी वजाबाकी करायला येईल. ओके, पाहूया आपण पुढचे. सातमधून तीन वजा वजा करायचं आपल्याला, बरोबर. मग इथं सातमधून तीन गेल्यानंतर तीनच्या पुढं सात येईपर्यंत पण मोजू शकता तुम्ही. तीनच्या पुढं सात येईपर्यंत चार पाच सहा, एक मिनिट हा, चार पाच सहा आणि सात, किती बोटं झाली? चार बोटं झाली, म्हणजे चार उत्तर येईल. ओके, त्यानंतर आता नऊमधून तीन वजा करायचे आहेत आपल्याला. मग इथं लाईनच्या साहाय्याने पण आपण करू शकतो. नऊ लाईन द्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि तीन खाली किती कमी करायचे? नऊमधून किती कमी करायचे? तीन कमी करायचे, बरोबर. म्हणजे तीन लाईन आपल्याला कट करायचे. एक दोन तीन, तीन लाईन आपण कट केल्या. ओके, आता राहिले किती मग लाईन? एक दोन तीन चार पाच सहा लाईन राहिल्या, म्हणजे नऊमधून तीन वजा केल्यावर बाकी राहतं किती? सहा. ओके, सोपं आहे ना? वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करतोय आपण, सोपं वाटतच असेल. आता नऊमधून आपल्याला सहा वजा करायचे, नऊमधून सहा वजा करायचे, तर सहाच्या पुढं नऊ येईपर्यंत पण तुम्ही मोजू शकता. सहाच्या पुढं नऊ येईपर्यंत मोजा, सात आठ नऊ, किती झाली बोटं? तीन बोटं झाली. म्हणजे नऊमधून जर आपण सहा वजा केले तर राहतील किती मग? तीन. इथं उत्तर येईल तीन. आता आठमधून तीन गेले, आठमधून तीन वजा केल्यानंतर किती राहतील? पाच. आठमधून तीन वजा केल्यानंतर किती राहतील? पाच. तीनच्या पुढं तीनच्या पुढं आठ येईपर्यंत मोजा, चार पाच सहा सात आठ, म्हणजे राहतील किती? पाच. ओके, आता नऊमधून सात वजा करताना पण लाईनचा वापर करा किंवा हाताच्या बोटाचा वापर करा. नऊमधून आपण सात वजा केले, बरोबर, मग राहतील किती? दोन. आपण इथं सातच्या पुढं नऊ येईपर्यंत, सातच्या पुढं नऊ येईपर्यंत पण हातांच्या बोटांचा वापर करू शकतो. आठ आणि नऊ म्हणजे राहिले किती? दोन. ओके, आले उत्तर. किंवा मग लाईन पण देऊ शकतो आपण इथं बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, त्याच्यातून आपण सात वजा केले, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात कट केले, राहिले किती? दोन. आलं उत्तर. उत्तर येणारच, मजेशीर वाटत असेल. आता पाहूया आपण पुढचा प्रकार. ओके, चला आता पाहूया आपण बिनहाच्च्याची वजाबाकी. ओके, आता काही वेळा तुम्हाला आडव्या मांडणीमध्ये दिलेले असतात. वजाबाकी जी असते ती आडव्या मांडणीमध्ये दिलेली असते, तिला उभ्या मांडणीमध्ये लिहायचं कसं, त्याची वजाबाकी कशी करायची ते शिकूया. बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे आठशे अठ्ठ्याण्णव वजा चारशे एकवीस. आठशे अठ्ठ्याण्णव वजा चारशे एकवीस. आता ही संख्या सुरुवातीला मोठी संख्या वर लिहायची.